शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना लाडकी बहीण योजनेबद्दल तर नक्कीच माहीत असेल. महाराष्ट्र शासनाने यामध्ये नवीन जी आर आणलेला आहे, ज्यामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की जर तुम्ही e-KYC केली नाही तर तुमचा हप्ता बंद होईल, म्हणजेच तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये ब पाहणार आहोत e-KYC online पद्धतीने कशी करायची व ऑफलाईन पद्धतीने कशी करायची ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, e-KYC करणे बंधनकारक आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण प्रस्तावना पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनाद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशेची थेट आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाते. या योजनेमुळे अनेक कुटुंबांना आर्थिक आधार मिळत आहे आणि महिलांचे आत्मनिर्भरतेकडे पाऊल टाकण्याचे स्वप्न प्रत्यक्षात येत आहे. ग्रामीण भागात असो वा शहरी, लाखो महिलांना या योजनेचा फायदा झाला आहे. तथापि अर्ज प्रक्रियेमध्ये काही ठिकाणी चुकीची माहिती देण्यात आल्याने शासनाच्या निदर्शनास आले आहे. यामुळे खऱ्या पात्र महिलांना हक्काचा लाभ मिळण्यात अडथळे निर्माण झाले आहेत. ही परिस्थिती सुधारण्यासाठी व योजना अधिक पारदर्शक करण्यासाठी सरकारने आता e-KYC म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नो your customer अनिवार्य केले आहे. e-KYC द्वारे प्रत्येक लाभार्थ्याची ओळख आधार कार्ड आणि बँक खात्याद्वारे पडताळली जाईल. यामुळे बनावट किंवा अपात्र अर्ज आपोआप बाद होतील आणि योग्य लाभार्थ्यांनाच आर्थिक मदत मिळेल. मित्रांनो, शासनाने या संदर्भात अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय जी आर जाहीर केला आहे. त्यानुसार सर्व लाभार्थ्यांनी पुढील साठ दिवसांच्या आत म्हणजेच अंदाजे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत e-KYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. जर दिलेल्या मुदतीत ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर संबंधित लाभार्थ्याचा पुढील हप्ता थांबवला जाईल आणि त्यांना योजनेतून वगळले जाऊ शकते. यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे.
मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल, e-KYC करणं का आवश्यक आहे? चला तर मग पाहूया e-KYC करणं का आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत लाखो महिलांनी नोंदणी केली आहे. मात्र अर्ज प्रक्रियेदरम्यान काही ठिकाणी चुकीची माहिती दिली गेल्याचे शासनाच्या लक्षात आले आहे. काही जणांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे नोंदणी केली होती, तर काहींनी स्वतः पात्र नसतानाही लाभ घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे खऱ्या गरजू आणि पात्र महिलांना हक्काची आर्थिक मदत वेळेवर पोहोचण्यात अडथळे येऊ लागले. या गैरप्रकारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि योजना फक्त पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारला e-KYC अनिवार्य करावी लागली. e-KYC म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नो your customer, म्हणजेच आधार क्रमांक आणि त्यास जोडलेल्या मोबाईल क्रमांकाच्या साहाय्याने आपली ओळख पडताळणी करणे. या प्रक्रियेमध्ये लाभार्थ्यांचे नाव, पत्ता, जन्मतारीख, मोबाईल नंबर तसेच बँक खात्याची माहिती थेट आधार डेटाबेसशी जोडली जाते. यामुळे लाभार्थी खरोखर अस्तित्वात आहेत का, त्यांचा मोबाईल व बँक खाते योग्य आहे का, हे त्वरित कळते. परिणामी अपात्र व्यक्तींची नोंदणी लगेच रद्द होते आणि योजनेचा फायदा फक्त खऱ्या हकदार महिलांनाच मिळतो. e-KYC मुळे शासनालाही योजना राबवणे सोपे झाले आहे. लाभार्थ्यांची माहिती थेट डिजिटल स्वरूपात पडताळली गेल्यामुळे वेळ आणि कागदपत्रांची खर्चिक प्रक्रिया टळते. पैशांचे वितरण अधिक सुरक्षित आणि वेगवान होते, कारण रक्कम थेट आधार लिंक बँक खात्यात जमा केली जाते. याशिवाय पारदर्शकता आणि जबाबदारी वाढते. म्हणूनच सरकारने स्पष्ट केलं आहे की e-KYC पूर्ण करणे प्रत्येक लाभार्थ्यांसाठी आवश्यक आहे, अन्यथा योजना अंतर्गत मिळणारे लाभ थांबू शकतात. मित्रांनो, आता आपण पाहूया ऑनलाईन e-KYC कशी करायची. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना सर्वात सोपा आणि जलद मार्ग म्हणजे ऑनलाईन e-KYC करणे. यासाठी सरकारने अधिकृत portal Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in सुरू केले आहे. मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. लाभार्थ्यांनी सर्वप्रथम या संकेतस्थळावरती जाऊन E K Y C applicant log in या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर नोंदणी करताना मिळालेला रजिस्ट्रेशन I D किंवा थेट आधार क्रमांक टाकावा लागतो. माहिती भरल्यानंतर कॅप्चा टाकून व्हॅलिडेट आधार बटनावर क्लिक करावे. या प्रक्रियेनंतर पुढील पडताळणीसाठी तुमच्या आधारशी जोडलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो. ओ टी पी मिळाल्यानंतर तो स्क्रीनवर टाकून सबमिट करणे आवश्यक असते. हा टप्पा पूर्ण झाल्यावर तुमची आधार माहिती पडताळली जाते.
पुढील पायरी म्हणजे बँक खात्याची तपासणी. लाभार्थीचे खाते आधारशी लिंक करणे बंधनकारक आहे. खाते आधीच लिंक असेल तर ती माहिती सिस्टमवर दिसते, अन्यथा तुम्हाला तुमचे बँक खाते क्रमांक व I F S C code भरून ते आधारशी जोडावे लागते. या टप्प्यामुळे सरकारला खात्री मिळते की दिलेली रक्कम योग्य लाभार्थ्यांच्या नावावरच्या खात्यातच जमा होईल. काही वेळा पोर्टलवर अतिरिक्त कागदपत्रे अपलोड करण्याची आवश्यकता असू शकते. यामध्ये पत्ता पुरावा, राशन कार्ड, ओळखपत्र अशा कागदपत्रांचे स्कॅन अपलोड करावे लागतात. सर्व तपशील भरल्यानंतर व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होते. शेवटी स्क्रीनवर सक्सेस असा संदेश येतो आणि त्याचबरोबर नोंदणीकृत मोबाईलवर एस एम एस मिळतो. हा एस एम एस म्हणजे तुमच्या e-KYC यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचा पुरावा असतो. लाभार्थ्यांनी हा संदेश आणि स्क्रीनशॉट सुरक्षित ठेवावा, कारण भविष्यात काही अडचण असल्यास हा पुरावा कामी येऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपण पाहिलं आहे ऑनलाईन e-KYC कशी करायची. आता आपण पाहूया ऑफलाईन e-KYC करण्यासाठी कोणता पर्याय आहे का? सर्वच लाभार्थ्यांकडे इंटरनेट किंवा स्मार्टफोनची सुविधा नसते, तसेच काहींच्या आधारशी मोबाईल नंबर लिंक नसतो. अशा परिस्थितीत ऑनलाईन e-KYC करणे शक्य होत नाही. म्हणूनच शासनाने ऑफलाईन पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. यामध्ये जवळच्या सी एस सी म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर, अंगणवाडी केंद्र किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालय तसेच बँक शाखा यांचा समावेश आहे. या ठिकाणी जाऊन लाभार्थी थेट आधार पडताळणी करून e-KYC पूर्ण करू शकतात. सी एस सी म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर हे गावोगावी असलेले अधिकृत केंद्र आहे, जिथे विविध शासकीय सेवा दिल्या जातात. तेथे e-KYC करण्यासाठी लाभार्थींना आधार कार्ड, रजिस्ट्रेशन नंबर आणि बँक पासबुक घ्यावे लागते. C S C operator biometric मशीनद्वारे अंगठ्याचे ठसे घेऊन आधार पडताळणी करतो किंवा आधारशी जोडलेल्या मोबाईलवर ओ टी पी पाठवून प्रक्रिया पूर्ण करतो. या प्रक्रियेसाठी काही ठिकाणी नाममात्र शुल्क घेतले जाऊ शकतात.
याशिवाय स्थानिक अंगणवाडी केंद्रात किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयातही लाभार्थ्यांना मदत मिळते. ग्रामीण भागातील महिलांसाठी हा सर्वात सोपा पर्याय ठरतो. त्याचप्रमाणे ज्यांचे बँक खाते आधारशी लिंक नाही किंवा खाते तपशिलात चूक आहे, त्यांनी थेट संबंधित बँक शाखेत जाऊन के वाय सी करून घ्यावी. बँकेतील अधिकारी लाभार्थ्यांची कागदपत्रे तपासून खाते आणि आधाराची माहिती सिद्ध करतात. या सर्व ऑफलाईन पर्यायामुळे इंटरनेट किंवा मोबाईल न वापरता देखील प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना e-KYC करण्याची संधी मिळते. मित्रांनो, e-KYC करताना काही सामान्य समस्या आपल्यासमोर येतात. आपण त्याचे उपाय पाहूया. e-KYC प्रक्रियेत अनेकदा ओ टी पी न मिळण्याची समस्या दिसून येते. याचे मुख्य कारण म्हणजे आधारशी मोबाईल नंबर लिंक न केलेला असणे. अनेक लाभार्थ्यांचे जुने मोबाईल नंबर आता वापरात नसतात किंवा आधार अपडेट करताना नंबर जोडलेला नसतो. अशा परिस्थितीत ओ टी पी येत नाही. यावर उपाय म्हणजे आधार एनरोलमेंट अपडेट केंद्रावरती जाऊन मोबाईल नंबर दुरुस्त करून घेणे. मोबाईल नंबर आधारशी योग्य प्रकारे लिंक केल्यावरच e-KYC प्रक्रिया यशस्वी होते. त्यामुळे के वाय सी सुरू करण्यापूर्वी मोबाईल नंबरची पडताळणी करणे आवश्यक आहे. दुसरी मोठी अडचण म्हणजे रजिस्ट्रेशन I D विसरणे किंवा तो सापडत नसणे. अनेक महिलांना नोंदणी करताना मिळालेला एस एम एस डिलीट होतो किंवा कागदपत्र व्यवस्थित जपून ठेवले जात नाही. अशावेळी लाभार्थी थेट स्थानिक अंगणवाडी केंद्राशी किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधू शकतात. अधिकृत नोंदणीमधून पुन्हा रजिस्ट्रेशन I D शोधून देण्यात येतो. काही वेळा बँक खात्याशी संबंधित तपशील चुकीचे भरल्याने मिसमॅच होतो. अशावेळी बँकेशी संपर्क करून खात्याचे नाव, I F S C किंवा इतर तपशील दुरुस्त करणे गरजेचे असते. याशिवाय काही ठिकाणी आधारावरील नाव आणि योजनेतील अर्जामधील नावात स्पेलिंगचा फरक असतो. फरक असले तरी सिस्टम ते जुळवू शकत नाही. अशावेळी आधारवरील नाव प्रमाण मानले जाते. त्यामुळे अर्ज सुधारावा लागतो. जर लाभार्थ्याने चुकीची माहिती दिली असेल तर त्याला सुधारित कागदपत्रे सादर करावी लागतात. तसेच e-KYC करताना इंटरनेट कनेक्शन नीट नसेल तर प्रक्रिया मध्येच थांबू शकते. यावर उपाय म्हणजे स्थिर नेटवर्कचा वापर करणे किंवा थेट सी एस सी, अंगणवाडीला जाऊन प्रक्रिया करून घेणे. या सर्व उपायांचा अवलंब केल्यास e-KYC संबंधित बहुतांश अडचणी सहज सोडवता येतात.
मित्रांनो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल, जर मी e-KYC केली नाही तर काय होईल? चला तर याचा परिणाम पाहूया. लाडकी बहीण योजनेसाठी शासनाने स्पष्टपणे कळवले आहे की सर्व लाभार्थ्यांनी दिलेल्या कालावधीत e-KYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. जर कोणी ही प्रक्रिया केली नाही तर त्यांना पुढील महिन्यापासून हप्ता मिळणार नाही. शासनाकडून मिळणारी पंधराशे रक्कम थेट थांबवली जाईल. त्यामुळे अपात्र किंवा चुकीची माहिती दिलेले लाभार्थी आपोआप योजनेतून वगळले जातील. खऱ्या पात्र महिलांना मात्र वेळेत e-KYC करून नियमित हप्ता मिळत राहील. e-KYC न केल्यामुळे लाभार्थ्यांचे नाव योजनांच्या अधिकृत यादीतून वगळले जाण्याचा धोका आहे. म्हणजेच एकदा मुदत संपल्यानंतर जर लाभार्थ्याने प्रक्रिया केली नाही तर त्यांचा अर्ज निष्क्रिय मानला जाईल. पुन्हा अर्ज करण्याची किंवा योजना सुरू ठेवण्याची संधी मिळेलच असे नाही. यामुळे अनेक गरजू महिलांना आर्थिक मदतीपासून वंचित राहावे लागेल. म्हणूनच वेळेवर e-KYC करणे हे प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याशिवाय e-KYC न केल्यास शासनालाही लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवताना अडचणी येतात. चुकीची माहिती, अपूर्ण नोंदणी आणि फसवणुकीचे प्रकार यामुळे योजना अव्यवस्थित होते. त्यामुळे शासनाने आता कठोर पावले उचलून e-KYC अनिवार्य केले आहे. ही प्रक्रिया केली नाही तर लाभार्थ्याने पुढे काही तक्रार केली तरी त्याला योग्य प्रतिसाद मिळणार नाही, कारण नियमानुसार त्याने वेळेत पडताळणी पूर्ण केलेली नसते. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याने दिलेल्या मुदतीपूर्व e-KYC करून घेणे हेच त्यांच्यासाठी योग्य ठरेल. मित्रांनो, e-KYC करण्यापूर्वी लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे आणि माहिती व्यवस्थित तयार ठेवणे गरजेचे आहे. सर्वात पहिले आणि महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड. e-KYC प्रक्रियेमध्ये आधार क्रमांकाची थेट पडताळणी केली जाते. त्यामुळे आधार कार्ड मूळ स्वरूपात जवळ असणे आवश्यक आहे. यासोबतच आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबरही तितकाच महत्त्वाचा आहे, कारण पडताळणीसाठी ओ टी पी हा नंबरवरच येतो. जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर आधी तो लिंक करून घ्यावा. दुसरे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे बँक पासबुक किंवा बँक खात्याची माहिती. शासनाचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात. यामुळे बँक खाते आधारशी जोडलेले असणे आवश्यक आहे. पासबुकवरील खाते क्रमांक आणि I F S C code अचूक असावा. काही वेळा खाते तपशिलात चूक झाल्यास हप्ता जमा होण्यास अडथळा येतो. त्यामुळे e-KYC करताना ही माहिती काळजीपूर्वक भरावी. जर खातं आधारशी लिंक नसेल तर बँकेत जाऊन लिंक करून घ्यावे.
याशिवाय काही प्रकरणात लाभार्थ्यांना अतिरिक्त कागदपत्रे सुद्धा लागतात. यामध्ये पत्ता पुरावा, राशन कार्ड, ओळखपत्र किंवा इतर प प्रमाणपत्रांचा समावेश असतो. जेव्हा नाव किंवा पत्त्यात फरक असतो, तेव्हा अशा कागदपत्रांची मागणी केली जाऊ शकते. म्हणून लाभार्थ्यांनी ही सर्व कागदपत्रे आधीपासून तयार ठेवणे चांगले. योग्य कागदपत्रे जवळ असल्यास प्रक्रिया झटपट पूर्ण होते आणि कोणतीही अडचण येत नाही. ही चेकलिस्ट पूर्ण केल्यास e-KYC करताना लाभार्थ्यांना कोणताही अडथळा जाणवणार नाही आणि तो सहजपणे ही प्रक्रिया करू शकतो. मित्रांनो, आता आपण निष्कर्ष पाहूया. Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक मोठा आधार ठरली आहे. या योजनेमुळे महिलांना दर महिन्याला थेट आर्थिक मदत मिळते. मात्र काहींनी चुकीची माहिती देऊन किंवा अपात्र असूनही या योजनेचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शासनाने अधिक पारदर्शकता आणण्यासाठी e-KYC अनिवार्य केली आहे. ही प्रक्रिया प्रत्येक लाभार्थ्यांसाठी बंधनकारक असून जी आरनुसार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पुढील साठ दिवसांत म्हणजेच अंदाजे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. e-KYC प्रक्रियेमुळे प्रत्येक लाभार्थ्यांची ओळख आधारद्वारे पडताळली जाते आणि थेट बँक खात्यावर पैसे जमा होतात. यामुळे योजना अधिक पारदर्शक, सुरक्षित आणि परिणामकारक ठरते. जर कोणी ही प्रक्रिया केली नाही तर त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत, तसेच त्यांचे नाव अधिकृत यादीतून वगळले जाईल. त्यामुळे शासनाकडून मिळणाऱ्या मदतीत अडथळा येऊ नये म्हणून सर्व लाभार्थ्यांनी तातडीने e-KYC करून घ्यावी. या प्रक्रियेबाबत शासनाने ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध करून दिले आहेत, जेणेकरून ग्रामीण भागातील किंवा तांत्रिक सुविधा नसलेल्या महिलांनाही यामध्ये अडचण येऊ नये. योग्य कागदपत्रे जवळ ठेवून वेळेत e-KYC केल्यास कोणत्याही त्रासाशिवाय हप्ता मिळत राहील. त्यामुळे सर्व पात्र लाभार्थ्यांनी हा संदेश इतरांपर्यंतही पोहोचवावा.
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि माहितीपूर्ण देखील वाटला असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते सुद्धा e-KYC लवकरात लवकर करतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.